वही दम से भाई, वही दम.
मनापासून आनंद वाटला पाहिजे. स्वातंत्र्यासाठी लढलो, ते स्वातंत्र्य आमच्या पूर्वजांनी अत्यंत सुरक्षित सांभाळले.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित राजनीती धुरंधर क्षत्रिय कुलावतंस सुवर्ण सिंहासनाधीश्वर राजा की.
हो सर, काय सर, काय कशाला यायला हो?
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निघळा त्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्ली देही.
हो भैया, थांबा आता, इथंच थांबा सगळे. ए, बस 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 बस, याच्या पुढे नाही, पुढे नाही आता, पुढे बस बस बस.
भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या शान देश की. माननीय नामदार छत्रपती श्रीमंत शिवेंद्रसिंहराजे भोसले, पालक. राजकारण करत समाजकारण.
आपल्या देशाचा इतिहासातील सुवर्ण क्षण आहे. 26 जानेवारी 1950 रोजी आपले संविधान अंमलात आलं आणि भारत खऱ्या अर्थानं प्रजासत्ताक बनला.
हलू नका. उभं उभा राहा.
या ऐतिहासिक दिनाच्या निमित्तानं मी आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. भारतीय संविधान हे केवळ कायद्याचे पुस्तक नाही, तर ते आपल्या लोकशाही व्यवस्थेचा आत्मा आहे. या संविधानाच्या रचनेमागं परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची दूरदृष्टी, अजोड बुद्धिमत्ता आणि लोकशाही मूल्यांवरील निष्ठा आहे. त्यांच्या प्रयत्नामुळे आपण एका आदर्श संविधानाने समृद्ध झालो आहोत. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांनी आपल्या देशाला आत्मनिर्भर भारत घडवण्यासाठी गेल्या दशकात अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत. 2015 पासून 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिवस म्हणून साजरा करून संविधानाचे महत्त्व जनमानसात पोहोचवण्याची प्रेरणा त्यांनी दिली आहे. राज्यात माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली विकासाला नवी दिशा दिली जात आहे. त्यांनी 100 दिवसाचा कृती आराखडा जाहीर केला आहे, ज्या अंतर्गत 15 एप्रिल 2025 पर्यंत महत्त्वाच्या विकास कामांना पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. यासोबतच नागरिकांना जलद गतीनं सेवा सुविधा उपलब्ध करून देणे हा देखील या उपक्रमाचा भाग आहे. महाराष्ट्राचं आणि मराठवाड्याचा इतिहासात आपला लातूर जिल्ह्याचे विशेष महत्त्व आहे. विविध क्षेत्रात नाव लौकिक असलेल्या या जिल्ह्याचे पालकमंत्रीपद माझ्याकडे आले आहे, याचा मला नक्कीच मनस्वी आनंद आहे. सामाजिक सलोखा, वैचारिक अधिष्ठान व सांस्कृतिक श्रीमंती ही या जिल्ह्याची ओळख आहे. बंधू भगिनींनो, आपण मराठवाडा मुक्ती संग्राम लढ्याचा इतिहास विसरू शकत नाही. आपल्या स्वातंत्र्यासाठी अनेकांनी जीव गमवावे लागला. ही लढाई आपल्या संविधानातील स्वातंत्र्य, समता आणि न्यायमूल्यांचे महत्त्व अधोरेखित करणारी होती. या लढ्यात लातूर जिल्ह्याचं योगदान अत्यंत महत्त्वपूर्ण असे आहे. आपल्या जिल्ह्यात जलयुक्त शिवार अभियानाचा टप्पा 2 सुरू करण्यात आला आहे. यातून 128 गावांमध्ये 143 कोटी 59 लाख रुपयांची कामे प्रस्तावित आहेत. त्यापैकी सुमारे 2142 कोटींची कामे ही पूर्ण झाली आहेत. उर्वरित कामे प्रगतीपथावर आहेत. जलसंधारणाची कामे जलद गतीने केली जात आहेत. गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार योजनेतनं तलावांची साठवण क्षमता लाखो लिटरची भर पडली आहे. कृषी पंपांसाठी मुख्यमंत्री वीज सवलत योजना राबवल्यामुळं जिल्ह्यात जवळपास 1,38,000 शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. शेतकऱ्यांना सरकारी योजनांची जलद आणि सोप्या पद्धतीने लाभ देण्यासाठी केंद्र शासनाने ॲग्रीस्टॅक योजना सुरू केली आहे. यामध्ये शेतकऱ्यांना फार्मर ID देण्यात येत असून त्यासाठी जिल्ह्यात मोहीम स्वरूपामध्ये शिबिरांचे आयोजन केले जात आहे. महिला सक्षमीकरणासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि लेक लाडकी योजनेसारखी उपक्रम प्रभावीपणे अंमलात आणली जात आहे.
हक्कांपेक्षा कर्तव्य मोठी असतात या उक्तीप्रमाणे आपल्या जिल्ह्याचा आणि देशाचा विकास करण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन काम करायला हवे. संविधानाची शिकवण, स्वातंत्र्य लढ्याचे बळ आणि लोकशाहीची शक्ती याच्या आधारे आपण एक भारत श्रेष्ठ भारत घडवू शकतो. संविधानाच्या मार्गदर्शक तत्वांचा आदर करत भारताला जगातील सर्वश्रेष्ठ राष्ट्र बनवूया. धन्यवाद. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर माननीय नामदार श्री शिवेंद्रसिंहराजे भोसले. सर कटा सकते हैं लेकिन सर झुका सकते नहीं. Second in parade commander Akhil Shaikh. Platoon commander Shri Dhananjay Patil, Bharosa sale platoon क्रमांक 1चं नेतृत्व करतोय. प्लॅटून क्रमांक 2, पोलीस प्रशिक्षण केंद्र बाभळगाव, नेतृत्व करतायत मोहन ठोंबरे. दम निकले इस देश की खातिर बस इतना अरमान है, एक बार इस राह पे मरना ये जन्म सौ जन्मों के समान है. तानाजी पाटील प्लॅटून क्रमांक 3चं नेतृत्व करतायत.
अरे, हे रेकॉर्डिंग.
प्लॅटून क्रमांक 4चं नेतृत्व करतायत श्री तानाजी पाटील. एक सूर एक ताल एक गाऊ विजय गान, जय जवान जय किसान म्हणत हे सर्व जवान या ठिकाणी परेड करतायत. प्लॅटून क्रमांक 5चं नेतृत्व करतायत श्रीमती बबिता वाकडकर. प्लॅटूनचं नेतृत्व करतायत मनीष आंधळे. विवेकानंद चौक पोलीस स्टेशन, पोलीस उपनिरीक्षक मनीष आंधळे.
गृहरक्षक दल पुरुष होमगार्ड भाऊराव पाटील प्रेरित झालेली ही चळवळ आहे. गृहरक्षक दल महिला होमगार्ड, तिचं नेतृत्व करतायत कोमल गायकवाड. NCC राष्ट्रीय कॅडेट कोर नेतृत्व करतोय साहिल बागवान. या तरुणांच्या नजरेतली खऱ्या अर्थानं नजर आपण पाहिली तर देश आमच्या शिवरायाचा, झाशीवाल्या राणीचा शीर तळ. NCC राष्ट्रीय कॅडेट कोर महिला, तिचं नेतृत्व करते पल्लवी थोरात. नारी शक्तीनं तिच्यातल्या धाडसाचं, शौर्याचा परिचय या भारताला आणि जगाला वेळोवेळी करून दिली. शक्ती स्वातंत्र्य चळवळीपासून सदैव प्रेरणा देत आलेली आहे. सैनिकी विद्यालय, तिचं नेतृत्व करतोय कुमार धनराज मजगे. स्काउट गाईड, नन्हा मुन्ना राही हो, देश का मैं सिपाही हो, बोलो मेरे संग जय हिंद म्हणणारे हे नौजवान आणि मान्य पोलीस अधीक्षक महोदयांच्या नेतृत्वाखाली मूकबधीर मुलांचं खऱ्या अर्थानं राष्ट्रभक्ती आणि देशप्रेरणा या मुलांच्या अंतकरणात जागावी. अरे निसर्गानं आम्हाला जन्मताही मूकबधीर दिला असेल, दिव्यांग दिला असेल, पण मैं दिव्यांग नहीं हूं. मैं कुमारी प्रवीण दावलबाजे मूकबधीर विद्यालयाचं हे नेतृत्व करतायत. प्लॅटून क्रमांकचं वामनराव सुरवसे या टीमचं नेतृत्व करतायत. श्वान पथक. महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना कॅम्प असतील, राज्याच्या योजना असतील, शासकीय गायरान जमिनी असतील, जागा, शाळा असतील, महाविद्यालय.
मोबाईल खाली घ्या ना, थोडं खाली घ्या. तुम्ही खाली करा थोडं.
थोडं थोडं माग सरका, सरका माग, माग सरका माग.
थोडं पलीकडे.
माननीय नामदार श्री शिवेंद्रसिंहराजे भोसले, पालकमंत्री तथा सार्वजनिक बांधकाम मंत्री, महाराष्ट्र राज्य, हे या ठिकाणी स्वातंत्र्य सैनिक, शहीद जवानांच्या वीर पत्नी, वीर माता पिता, सन्माननीय नागरिक, सर्व पत्रकार बांधव आणि अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची भेट या ठिकाणी घेत आहेत. असताना त्यांची या ठिकाणी विचारपूस, त्यांच्याशी सदिच्छा भेट या ठिकाणी माननीय मंत्री महोदय घेत आहेत.
इकडे बघ महाराज, एक मिनिट, एक मिनिट महाराज.
सर्व प्रेक्षकांना थोडी विनंती आहे की या ठिकाणी भेटीनंतर माननीय सर्व मान्यवर या ठिकाणी आसनस्थ होतील. त्यानंतर सदानंद विद्यालय लातूर या विद्यार्थ्यांचं झांज पथक या ठिकाणी सादरीकरण होणार आहे.
ते का ऐकून घ्या, ते काढा सगळे लोक, काढा लोक सगळे.
माननीय नामदार श्री शिवेंद्रसिंहराजे भोसले महोदय या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या भेटी घेत आहेत.
चला माग.
थोडं समोरच्याला धक्का लागणार नाही असं पण
माननीय मंत्री महोदय या देशासाठी ज्यांनी आपलं योगदान दिलं असे स्वातंत्र्य सैनिक, त्या सैनिकांनी अनमोल सागर सर, महानगरपालिकेचे आयुक्त बाबासाहेबजी मनोहरे, हे सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण आसनस्थ व्हावं.
या या मागे या.
योजना आहे. जागेवर प्रमाणपत्र देऊन हस्त झांज पथकामध्ये सदानंद विद्यालय, देशी केंद्र विद्यालय, शिवाजी विद्यालय, सरस्वती विद्यालय, केशवराज विद्यालय, राजस्थान विद्यालय, लालबहादूर शास्त्री मोठे.
यांच्यासह सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण त्या ठिकाणी अभया योजनेचा शुभारंभ करावा.
थोडं मागून घ्या, मागून घ्या.
हा टोपी पाडायला गेला तो.
This is like one day or two?
Sir, till 2nd February, sir, 7 days. Sir, आपल्याकडे जेवढ्या वस्तू आहेत त्याचे प्रदर्शनी लावणार सर, आणि सर थोडे स्नॅक्स, लंच, डिनर सगळं सर. प्लीज थोडंसं साईड द्या.
घेऊ द्या आम्हाला, ढकलू नका. काय पडत नाही आम्ही घेत. बरं, तुम्ही ढकलू का? अहो, ढकलू नका. नाही, आम्ही लांब.
मध्ये जाऊ म्हणलो.
सर का माग बाई मागे. मागे ना जरा, तुझ्या लेन्स आहे ना कॅमेराला.
तुमच्यासाठी सगळं.
ड्युटी करा म्हणजे बोलायची पद्धत पाहिजे जरा.
आणि आता यावर्षी पॅकिंग पण चांगलं केलं तुम्ही मागच्या वेळेस.
थोडा खाली घ्या की हो तुमचं.
Mobile mobile sir sir.
या थोडं, या आता पुढे.
हो ना, मग लवकर घ्या ना.
खूप छान. चलो लाडू आहे.
नाही नाही, मध्ये जाऊन नाही, मध्ये जाऊ.
ते ठेवलं ना तुम्ही UPIच्या?
तेच फोटो निघतोय कंटिन्यू. चला चला.
नाही, ठीक आहे.
ए पुरा, तुझं काय बाळा? चल तिकडे, इकडे चल, चल तिकडे पळ लवकर. सरका सरका. चला.
USP त्यांची
थोडं मागे चल, थोडं मागे चल, लवकर.
गाथा खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष आणि कर्तबगार व्यक्तिमत्व माननीय श्री शिवेंद्रसिंहराजे भोसले, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे मॅडम यांचं या ठिकाणी आगमन होत आहे.
ए मग
मी सर्व मान्यवरांना विनंती करावा, तो अंधार दूर या महिलांच्या आयुष्यात व्हावा म्हणून पालकमंत्री महोदय या ठिकाणी दीपप्रज्वलन करत आहेत. घे समजून घे तू जीवनाचे बारकावे, दाटला आहे अंधार जेथे दीप तेथे पाजळावे. ते दीप पाजळवत आहेत. सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन होत आहे.